नमस्कार मित्रांनो, मालिका विश्वातून अत्यंत धक्कादायक व दुःखद बातमी समोर आलेली असून मालिका विश्व गाजवणाऱ्या अभिनेत्रीवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. टीव्ही विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री दिपिका कक्कर यांची प्रकृती गेल्या काही दिवसापासून बिघडली होती. ती लिव्हर ट्यूमरशी झुंज देत होती. आता दीपिकाला गंभीर आजाराचा निदान झालेलं असून दिपिका कक्कर या स्टेज 2 लिव्हर कॅन्सर असल्याची माहिती समोर आलेली आहे. दीपिकाने ही बातमी पोस्ट करत सोशल मीडियावर चाहत्यांसोबत शेअर केली. दीपिका आणि शोएब इब्राहिम हे टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय कपल म्हणून ओळखल्या जातात. दीपिकाला कॅन्सरचे निदान झाल्याने शोएब आणि त्यांच्या कुटुंबाला व चाहत्यांना मोठा धक्का बसलाय. दीपिका आणि शोएब यांना रुहान नावाचा 1.5 वर्षाचा मुलगा आहे. या सगळ्यातून दीपिका बरी व्हावी यासाठी त्यांचे चाहते सदिच्छा प्रार्थना करत आहेत. अभिनेत्री दिपिका कक्कर ही सध्या कोकिलाबेन हॉस्पिटलमध्ये कॅन्सरच्या आजारावर उपचार घेत आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला अभिनेत्री दिपिका कक्कर यांचा कुठली मालिका आवडते बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.